सुस्वागतम. श्रीमती नवले SH, जिल्हा परिषद प्रशाला माळुंब्रा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. अंतर. अंतर या शब्दाचे दोन अर्थ आहेत. एक मन व दुसरा मोजणी किंवा फरक. आनंद. एक म्हणजे मुलाचे नाव व दुसरा सुखाची भावना. उत्तर. उत्तर म्हणजे एक प्रश्नाचा खुलासा व एका दिशेचे नाव. कांबळे. कांबळे म्हणजे घोंगडी व एक आडनाव. किरण. एका व्यक्तीचे नाव व उन्हाची तिरीप. चरण. चरण म्हणजे पाय व ओळ. तीळ. तीळ म्हणजे एक पदार्थ व शरीरावरील खूण. कीर्ती. कीर्ती म्हणजे एका मुलीचे नाव व प्रसिद्धी. कर. कर म्हणजे करणे क्रियापदाचे आज्ञार्थी रूप व हात. चीज. चीज म्हणजे सार्थक व दुधापासून बनवलेला एक पदार्थ. लक्ष. लक्ष म्हणजे 1 लाख व ध्यान. सोपा. सोपा म्हणजे बैठकीची दर्शनी जागा व सहज. रेखा. रेखा म्हणजे एका मुलीचे नाव व रेषा रेघ. लक्ष्मी. लक्ष्मी म्हणजे देवीचे नाव व पैसा संपत्ती.
मान. मान म्हणजे मोठेपणा व शरीराचा एक अवयव. माळा. माळा म्हणजे फुलांचे हार व इमारतीचा मजला. पान. पान म्हणजे वहीचे किंवा झाडाचे पान व जेवणाचे ताट. प्रवीण. प्रवीण म्हणजे मुलाचे नाव व कुशल. मुद्रा. मुद्रा म्हणजे चेहरा व ठसा. साल. साल म्हणजे वर्ष व टरफल. विवेक. विवेक म्हणजे चांगला विचार व एका मुलाचे नाव. माया. माया म्हणजे प्रेम, पैसा व एका मुलीचे नाव. पालक. पालक म्हणजे पालन पोषण करणारे व एक पालेभाजी. सर. सर म्हणजे शिक्षक व बरोबरी. धन्यवाद.